जय शिवराय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण खूप महत्त्वाच्या अपडेटबद्दल बोलणार आहोत. अतिवृष्टी, गारपीट आणि इतर नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने नुकसान भरपाई वाटपाला अखेर मंजुरी दिली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. चला तर जाणून घेऊया कोणत्या शेतकऱ्यासाठी आहे ही नुकसान भरपाई. राज्यात 2024 मध्ये जोरदार अतिवृष्टी, गारपीट आणि इतर नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आणि या शेतकऱ्यांना सरकारकडून आर्थिक मदतीची घोषणा केली होती, पण खात्यावर पैसे येत नव्हते. चला तर जाणून घेऊया नुकसान भरपाई मंजूर होती पण वाटपाला का उशीर झाला. शेतकऱ्यांनी जानेवारी, फेब्रुवारी, एप्रिल आणि मे मध्ये KYC प्रक्रिया पूर्ण केली होती, पण MS disaster portal जे नुकसान भरपाईसाठी वापरलं जातं ते पोर्टल 2 महिन्यापासून बंद होतं. त्यामुळे ना शेतकरी त्याच्या अर्जाची स्थिती पाहू शकत होते ना शासन मदत करू शकत होतं. चला तर जाणून घेऊया आता काय बदललं. आता राज्य सरकारने हे पोर्टल पुन्हा सुरू केलं आहे आणि नुकसान भरपाईचं वितरण सुरू करण्यास मंजुरी दिली आहे. चला तर जाणून घेऊया किती नुकसान भरपाई वाटप होणार. एकूण 445 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली होती. त्यातील 200 कोटी रुपये आधीच वाटप झाले. आता उर्वरित 245 कोटी रुपये वाटपासाठी तयार आहेत. चला तर जाणून घेऊया कोणत्या जिल्ह्यांना जास्त फायदा होणार. या जिल्ह्यातील अधिक शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे. यवतमाळ, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, चंद्रपूर, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, नाशिक. एप्रिल आणि मे मध्ये नुकसानासाठी नवीन प्रस्ताव. एप्रिल आणि मे मध्ये देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. विशेषतः फळबागा आणि उन्हाळी पिकांचं नुकसान. सुमारे 75,000 हेक्टर क्षेत्र बाधित झालं. या नुकसानासाठी 213 कोटी रुपये मंजूर होणार असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. प्रस्ताव सादर झाले असून मंजुरीनंतर ते पैसे देखील शेतकऱ्यांच्या खात्यात येतील. चला तर जाणून घेऊया MS disaster portal सध्या काय माहिती दाखवतं. सध्या पोर्टलवर फक्त एवढंच दिसतंय, KYC completed. पण लवकरच पैसे खात्यावर जमा झाले का, कोणत्या खात्यावर झाले याची माहिती सुद्धा तेथे दिसू लागेल. शेतकऱ्यांसाठी सूचना. मित्रांनो, या योजनेची संपूर्ण माहिती, पात्रता, जिल्हानुसार लाभार्थी यादी, अधिकृत GR आणि पुढचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण माहिती मिळवा. आता तुमच्या मोबाईलवरूनच ही माहिती वाचू शकता. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकवर क्लिक करून लगेच सर्व तपशील पहा. शेवटचं महत्त्वाचा अपडेट, शेतकऱ्यांनी घाबरू नये. ज्या शेतकऱ्यांची KYC पूर्ण झाली आहे त्यांचे पैसे लवकरच खात्यावर येणार आहेत. अजून जी अपडेट्स येतील ती आपण आपल्या चॅनलवर सर्वात आधी देणार आहोत. शेवटची एक विनंती, तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा. नुकसान भरपाई मिळाली का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नवीन माहिती आणि नवीन अपडेटसह.